स्मिता देशमुख. 96.
फिंगर फिंगर
बाबू.
इकडे दाखवा.
लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, तो अधिकार बजावण्याचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. तो अधिकाराचा वापर करून मी आज मतदानासाठी आलेलो आहे. तमाम नागरिकाला या निमित्तानं नम्र विनंती आहे की प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून, आपली जबाबदारी म्हणून सर्वांनीच आपलं वैयक्तिक काम थोडंसं बाजूला ठेवून, महत्त्वाचं जरी असलं तर त्याच्याहीपेक्षा लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे त्याचा वापर करून आपलं कर्तव्य म्हणून सर्वांनी मतदान करावं, हीच सर्वांना नम्र विनंती. विरोधकांकडे काहीच मुद्दे नसावेत आणि म्हणून वैयक्तिक टीका करण्यापलीकडे मला तरी काही जाणवलेलं नाही. मी संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये कुणावरही टीका टिप्पणी केलेली नाही. मी गेल्या 10 वर्षात केलेलं काम, माननीय नरेंद्रभाई मोदींनी देशासाठी सोलापूरसाठी केलेलं काम, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या युती सरकारने राज्यभरामध्ये केलेलं काम आणि मी माझ्या मतदारसंघातलं केलेलं काम, हीच माहिती समाजापुढं मतदारसंघ म्हणून सांगितलेली आहे आणि सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे, युती सरकारने केलेलं काम, व्यक्तिगत मी केलेलं मतदारसंघातलं काम, हे सर्व पाहता राज्याची जनता महायुतीला अंदाज सांगता येणार नाही, पण महायुतीचं सरकार नक्की येणार.